लावणीच्या जुगलबंदीद्वारे यांची सेवा टाळ आणि घुंगरांचा झाला मिलाप जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आज यवतहून वरवंडच्या दिशेने निघाला असता केडगाव चौफुल्यावर या सोहळ्यातील वारकऱ्यांसाठी वाखारे येथील न्यू अंबिका कला केंद्राच्या नर्तिकांनी आपली कला सादर केली घोंगरांचा छनछनाट टाळ मृदंगाचा नाद लावणी आणि भक्ती गीतांचा मिलाप अशा भक्तिमय वातावरणात आज वारकऱ्यांना भक्ती आणि लावणीच्या जुगलबंदीचा अविट नमुना अनुभवायला मिळाला पालखी सोहळा चालत जात असताना लावणी नृत्यातून वारकऱ्यांची अनोखी सेवा या माध्यमातून केली जात आहे

जे त्यांना आस लागलेली असती तर महाराष्ट्रावर सगळ्यांना माहिती करायला की हिथ खूप छान कार्यक्रम असतो जुगलबंदी आणि लावणी आणि अभंगयाची तर ते पाहण्यासाठी महाराष्ट्रातून जवळजवळ आज पंचवीस वर्ष त्यात येणारे लोक मी पाहिलेत वारकरी आणि इथं आवडजून ते भेट देतात आणि इथं ते आल्यानंतर इतकं त्यांना छान वाटतं की इथं त्यांची पायची मसाज केली जाते चक्र दूर केला जातो त्यांचे अपंग लावण्या त्यांच्यासाठी त्यांच्या आनंदासाठी साजऱ्या केलेल्या असतात आणि हिता आल्यानंतर त्यांना एक वेगळा अनुभव होतो ताळ आणि चाळ ह्याची जी जुगलबंदी आहे आणि ज्याचा तो संगम आहे तो न्यू अंबिका कला केंद्रामध्येच पाहायला मिळतो त्यामुळं महाराष्ट्रातून वारकरी खास करून हिथं तो कार्यक्रम पाहण्यासाठी येतात आणि जेवणाचा आनंद घेतात वेगळं काय वेगळं असं काही नाहीये जे महिने आहे पण यावेळेस जरा गर्दी पण वाढलेली आहे वारकरी वाढलेले आहेत आणि म्हणजे उत्साह काय की पाऊस सुरू झालेला आहे त्यामुळे आता वारकरी आता पेरण्या वगैरे हे करून घरातली कामं आटकून मार्गस्थ झालेले आहेत आता पाऊस चांगला पडू दे ही पांडुरंग चरणी आमची प्रार्थना आहे